15 ऑगस्ट 2025 या दिवशी आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. त्या दिवशी घरोघरी कृष्ण जन्म घेतो आणि आपण त्यांचा जन्मोत्सव साजरा करत असतो. तर त्या दिवशी उपवास कधी धरायचा, उपवास कधी सोडायचा, जन्माष्टमी कशी साजरी करायची, त्या दिवशी काय काय करायचं आहे, सेवा काय काय करायची आहे, त्याची पूर्ण माहिती बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार, तर सर्व स्वामी सेवेकरांना शुभ गुरुवार. तर उद्या 15 ऑगस्ट आहे आणि श्रीकृष्ण जन्मोत्सव त्या दिवशी आपण साजरा करणार आहोत, ठीक रात्री 12 वाजून 39 मिनिटाला. तर हा जन्मोत्सव रात्री आपण साजरा करतो, कारण श्रीकृष्णाचा जन्म हा रात्री झालेला आहे. त्या दिवशी पूर्ण म्हणजे जन्मोत्सव जोपर्यंत साजरा होत नाही तोपर्यंत आपल्याला जागरण करायचा असतो, कोणीही झोपायचं नाही आहे. म्हणजे ज्यांना काही तब्येतीच्या तक्रारी असतील, ज्यांना म्हणजे जागरण करणं शक्य नाही आहे, आता त्या अशा व्यक्तींनी म्हणजे तब्येत आपली साथ देत नाही म्हणून तुम्ही म्हणजे झोपू शकता. पण जे समजा आता आपल्यासारखे चांगले धष्टपुष्ट आहेत, जागरण सहज इझी करू शकतात, त्यांनी आवर्जून जागरण करावं, श्रीकृष्णाचा जन्मोत्सव साजरा करावा आणि तो पण प्रत्येकाने करावा. ज्यांना संतान प्राप्ती नाही आहे, ज्यांना संतती सुख नाही आहे, त्यांनी तर आवर्जून जन्मोत्सव साजरा करावा. कारण तुमच्या घरामध्ये श्रीकृष्ण किंवा राधा ही जन्म घेतेच. त्याच्यामुळे आणि ज्यांच्या घरामध्ये म्हणजे श्रीकृष्ण जन्मोत्सव खूप थाटामाटात म्हणजे खूप उल्हासामध्ये, खूप खूप उत्साहामध्ये साजरा करतात, म्हणजे त्या घरामध्ये सतत लक्ष्मी खुश असते. त्या घरामधली कुलस्त्री म्हणजे नेहमी हसमुखी असते, म्हणजे ती आनंदात असते. ती जितकी आनंदात असते तितकं त्या घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती होत असते आणि श्रीकृष्णाची त्या घरामध्ये श्रीकृष्णाला यावंच लागतं. त्याच्यामुळे ज्यांना संतती प्राप्ती नाही आहे त्यांनी आवर्जून श्रीकृष्णाचा जन्मोत्सव साजरा करावा. तर त्या दिवशी उपवास धरावा का? आवर्जून सर्वांनी उपवास करायचा. म्हणजे आपण त्या दिवशी उपवास जर केला, आता तुम्हाला 12 महिन्याच्या म्हणजे एकादशीचा उपवास तुम्ही करत नाही. आता 12 महिन्यातून 24 एकादशी पडत असतात आणि तुम्ही कोणतीच एकादशीचा उपवास करत नाही, पण तुम्ही 12 महिन्यातून एकच उपवास करता, तो म्हणजे श्रीकृष्ण जन्मोत्सवाचा. तर त्या दिवशीचा उपवास जर केला तर पूर्ण 12 महिने एकादशी केल्याचं फळ तुम्हाला मिळत असतं. त्याच्यामुळे त्या दिवसाचा उपवास सर्वांनी आवर्जून करावा. एकादशीसारखा उपवास त्या दिवशी करत असतात, म्हणजेच काय तर दिवसभर उपवास करायचा, रात्री पण उपवासच करायचा, म्हणजे उपवास सोडायचा नाही आहे. एकादशीसारखा दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा आहे. प्रत्येकाच्या भागामध्ये म्हणजे वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी पद्धत असते. म्हणजेच काय तर श्रीकृष्णाचा जन्म झाला की लगेच उपवास सोडतात. म्हणजे पूजेमध्ये जे काही ठेवलेलं असतं ते खाऊन त्यांचा उपवास सोडवत असतात ते, म्हणजे अशी परंपरा असते. आपापल्या परंपरेनुसार आपण सण साजरा करायचा आहे. तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर आवर्जून तुम्ही रात्री श्रीकृष्णाचा जन्म झाल्यावर सगळं तुमची पूजापाठ झाल्यावर तुम्ही उपवास सोडू शकता, किंवा तुमच्याकडे दुसऱ्या दिवशी उपवास सोडायची पद्धत असेल तर तीही तुम्ही तशाही पद्धतीने तुम्ही उपवास सोडू शकता. तर हे झालं उपवासाचं. त्याच्यानंतर श्रीकृष्णाचा जन्मोत्सव आपण जेव्हा साजरा करतो कसा साजरा करायचा तर बघा, म्हणजे हा एक ना सण आहेच, पण हा एक सोहळा आहे आणि आपण खूप जास्त थाटामाटात साजरा करायचा. तर खूप उत्साहामध्ये हा सण आपल्याला साजरा करायचा. तर तुम्हाला जितकं डेकोरेशन करता येईल तितकं डेकोरेशन करा. जितकं तुमचं देवघर जिथे तुम्ही श्रीकृष्णाचा जन्मोत्सव साजरा करणार आहे तिथे जितकं सजवता येईल तितकं सजवा. म्हणजे आपण म्हणतो ना, जितकं उल्हासामध्ये तो सण साजरा केला ना तितकी श्रीकृष्णाची कृपा आपल्यावर प्राप्त होत असते. त्याच्यामुळे तुम्हाला काय काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्हाला पाळणा लागेल. पाळणा आहे जिथे पूजा करणार आहात तिथे व्यवस्थित पुसून घ्यायचं, स्वच्छ जागा ती, तिथे छानशी अशी पूजा मांडायची, पाळणा छान असा सजवायचा. श्रीकृष्णाचा जे काही देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते म्हणजे रंगनाथ, तो घ्यायचा. श्रीकृष्ण जन्मोत्सवाच्या अगोदर 1-2 तास ती बाळकृष्णाची जी काही मूर्ती आहे, रंगनाथ आहे, तो तांदळामध्ये ठेवा. कोणी कोणी मोठी जी काकडी असते खिरा, त्याच्यामध्ये पण ती ठेवत असतात. म्हणजे कृष्ण गर्भात आहे असं त्यांचं जे म्हणजे मान्यता अशी असते की कृष्ण गर्भात आहे. नंतर 12 वाजून 39 मिनटं झाले की त्याला त्याच्यातून बाहेर काढतात. म्हणजे श्रीकृष्णाचा मोठा जय जयकार करून त्यांना त्याच्यातून बाहेर काढतात, म्हणजे श्रीकृष्ण जन्म झाला असं त्यांची मान्यता असते. तर तुम्ही तसं पण करू शकता. तांदळात ठेवायचं, एखाद्या धान्यात त्यांना ठेवायचं किंवा खिऱ्यामध्ये ठेवत असतात, एखाद्या मोठं फळ असेल त्याच्यात पण तुम्ही त्याला ठेवू शकता. तर असं ठेवायचं. त्याच्यानंतर पूजेमध्ये पंचामृत ठेवायचं, जे काही सुंठेचा वगैरे प्रसाद असतो ते पण ठेवायचा. पूर्ण पंच आरतीची जे काही थाळी असते ती ठेवायची. त्याच्यानंतर अगोदर सेवा करायची, म्हणजे आपलं घरातलं पूर्ण आवरून वगैरे फराळ पाणी वगैरे सगळं झालं की आपण सेवा करायची. 12 वाजून 39 मिनिटापर्यंत जागरण करणं म्हणजे काय, तर नुसत्या गप्पा वगैरे मारत बसायचं नाही, तर सेवा करायची. तर सेवा काय काय करायची आहे, तर विष्णू सहस्रनाम याचं पूर्ण पाठ तुम्हाला करायचा आहे. गीतेचा 15वा अध्याय वाचायचा आहे. गीतेची 15 नावे याचंसुद्धा पठण तुम्हाला करायचं आहे.
श्रीकृष्ण किलकम याचासुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. तर हे तुम्हाला कुठे भेटेल तर यूट्यूबला इझिली ते मिळून जातं तुम्हाला, किंवा ज्ञानदान भाग 3 हा तुमच्याकडे ग्रंथ असेल तर त्याच्यामध्ये पण दिलेला आहे, त्याच्यात बघूनसुद्धा तुम्ही वाचू शकता. पण तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सरळ यूट्यूबला सर्च करा आणि त्याचं पठण करा. नुसतं यूट्यूबला लावून दिलं आणि ते नुसतं ऐकलं तरीही चालतं, पण नुसतं जागरण करून चालत नाहीत, आपल्याला सेवासुद्धा करायच्या आहेत. त्याच्यानंतर पूर्ण ह्या सेवा करून झाल्या की नंतर जन्मोत्सव जेव्हा जवळ येतो त्यावेळेस आपण पूर्ण पूजेची आपल्या तयारी करून घ्यायची, पूर्ण पूजा मांडून घ्यायची. त्याच्यानंतर 39 मिनटं झाले, 12 वाजून 39 मिनटं झाले की मोठ्यानं श्रीकृष्णाचा जय जयकार करायचा. त्याच्यानंतर ज्याच्यामध्ये तुम्ही बाळकृष्णाला ठेवलेलं आहे त्याच्यातून बाहेर काढायचं आणि सर्व कुटुंबाने मिळून हा जन्मोत्सव साजरा करायचा. लहान मुलं वगैरे सगळे सहभागी त्याच्यामध्ये करा. तर त्याच्यातून बाहेर काढलं की छान त्यांना श्रीसुक्त पुरुषसुक्त म्हणून पंचामृताने गुलाबजल असेल, चंदनाचं पाणी असेल, कशाने तुम्हाला अभिषेक करता येतो त्याने अभिषेक करा. कारण श्रीकृष्णाला दही, लोणी, दूध हे जास्त आवडायचं, तर पंचामृताने त्यांना अभिषेक घाला. त्याच्यानंतर त्यांना छान असं पुसून घ्या. त्याच्यानंतर छान नवीन वस्त्र, त्यांचा साज शृंगार करा. ज्या पाळणा तुम्ही सजवल्या आहे त्या पाळण्यामध्ये त्यांना छान ठेवा. त्याच्यानंतर पाळणा म्हणा, तुम्हाला येत असेल तर पाळणा म्हणा, नसेल येत तर यूट्यूबला लावून द्या. यूट्यूबला लावून द्यायला ना आपण नुसता पाळणा हलवला तरी चालतो, पण पाळणा नक्की म्हणा. तर त्याच्यानंतर पाळणा म्हणणं झाला की जो काही आपण नैवेद्य केलेला आहे तो नैवेद्य त्यांना दाखवायचा. जे भोग असतात, आपण भोग म्हणतो, भोग असतात ते त्यांना दाखवायचे. ते सुंठेचा वगैरे प्रसाद असेल ते त्यांना दाखवायचा. त्याच्यानंतर छान त्यांची आरती घ्यायची. आरती म्हणणं झाली की लगेच तुमच्याकडे उपवास सोडत असला तर आवर्जून उपवास तेव्हा सोडून घ्या. आणि नंतर मग आपण पूजा झाली की लगेच झोपायचं नाही, थोडंसं शांत बसायचं तिथं. म्हणजे बघा, तुम्ही पूजा जर अशी केली ना तुम्हाला नंतर झोपसुद्धा येणार नाही, म्हणजे इतका उत्साह राहतो आपल्यामध्ये. तर छान असा कृष्णाचा जन्मोत्सव साजरा करायचा, खूप खूप असा धूम धडाक्यामध्ये करायचा, जितकं होईल तितका करायचा प्रयत्न करायचा. म्हणजे आपण खुश असलो ना की भगवंतसुद्धा आपोआप खुश होतात. श्रीकृष्णांचा एक मंत्र आहे, त्या मंत्राचा जप करा. पूजा तुमची पूर्ण जर झाली ना की जप करा. तर तो मंत्र असा आहे, क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय स्वाहा. 11 एक माळ त्याचा जप करा. पूर्ण मंत्र म्हणजे पूर्ण पूजा तुमची झाली की ह्या मंत्राचा एक माळ जप करायचा. खूप साध्या सिंपल पद्धतीमध्ये आपण जन्मोत्सव साजरा करू शकतो. जितकं आपल्याला यथाशक्ती करता येईल तितकं करायचं. मग दुसऱ्या दिवशी आपण दहीहंडी साजरी करत असतो. I hope तुम्हाला कळालं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.